गणेशोत्सव काळात जर पुण्यातील एका रस्त्यावर तुम्हाला पद्मनाभ मंदिर दिसलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण पुण्याचं दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यावेळी केरळमधलं पद्मनाभ मंदिर साकारणार आहे. ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी याबाबत माहिती दिली आहे. नुकताच पुण्याच्या सणस मैदानासमोर हिराबाग कोठी इथे ट्रस्टच्या सजावट विभागात सजावटीचा शुभारंभ सोहळा पार पडला. या पद्मनाभ स्वामी मंदिराच्या प्रतिकृतीत पाच थरांचा गोपूर असणार आहे. त्यात कृष्णलीला, रामायण, सप्तऋषी, घोडे, हत्ती आणि सिंह साकारण्यात येणार आहेत. तर मंदिराच्या गाभाऱ्यात विष्णू, लक्ष्मी, शिवपार्वती, श्रीकृष्ण आणि नृसिंह यांच्या मूर्ती असणार आहेत. मुख्य मखराच्या वरच्या बाजूने अष्टकोनी भागामध्ये भगवान पद्मनाभ स्वामींची भव्य निद्रिस्त मूर्ती साकारण्यात येईल. मंदिर प्रतिकृतीचा आकार एकशे वीस फूट लांब, नव्वद फूट रुंद आणि शंभर फूट उंच असणार आहे. यात तीस भव्य खांब असतील आणि पाचशे देवी देवता, ऋषीमुनी यांच्या मूर्ती असणार आहेत. या मंदिराचा गाभारा सुवर्ण रंगाने सजवला जाईल. संपूर्ण छताचा भाग अष्टकोनी स्वरूपात साकारण्यात येईल. भाविकांना लांबून आणि सहजपणे गणपतीचं दर्शन घेता येईल, त्यासाठी मुख्य सभामंडपातील खांबांची रचना सुटसुटीत केली जाईल.